आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी शिवसेनेचे नवी मुंबईचे शिवसेनेचे उपनेते विजयजी चौगुले आहेत. चौगुलेजी, खरं तर तुमचं TV9 मराठीमध्ये स्वागत आहे. खरं तर नामोनिशाणा मिटवेल असं जे गणेश नाईक यांनी विधान केलं होतं त्या पार्श्वभूमीवरती आपण आज पत्रकार परिषद देखील घेतलेली, त्याबाबत पहिलं काय सांगाल?
नाही बघा, <clears throat> निवडणुका संपल्या तेव्हा त्यांचं स्टेटमेंट होतं, तर निवडणूक संपल्या याच्यानंतर आमचं काय नाही, हां आता आम्ही काय बोलणार नाही, काय नाही. परत त्यांनी 2 दिवसापूर्वी परत त्यांनी केलं की नामोनिशान, एकनाथ शिंदे साहेबांचं नामोनिशान मिटून टाक. एकनाथ शिंदे साहेब काय यांना काय एवढा का चीप वाटला का? जो मनुष्य शाखा प्रमुखाचा मुख्यमंत्री झाला, हा मनुष्य मंत्र्याचा वनमंत्री झाला, त्याची त्यांनी ते करावे. आणि नॉमिनेशन मिटवायला काय इथं करायला आमच्यासारख्याचे तुम्ही नॉमिनेशन नाही मिटवू शकले. एकनाथ शिंदे साहेब कुठल्या कुठे आज आम्हाला मला मला काय कमी त्रास दिला त्यांनी? हां, मर्डर केस टाका, बलात्कार केस टाका, दुसऱ्या केसेस टाका. तर 2 वर्षापूर्वी पण प्रयत्न केला मला टार्गेट करायचा, ठीक आहे, त्याच्यातून कसं तरी आम्ही बाहेर पडलो. आता ते आम्हाला नाही नॉमिनेशन, आमचं नाही नॉमिनेशन मिटवू शकत नाही, तर शिंदे साहेबाचं काय नॉमिनेशन होतं? त्यांनी त्यांच्या ह्याच्यात मी तर बोलतो आमचं शिंदे साहेबांचं नॉमिनेशन मिटवण्यापेक्षा तर सूर्याचं नाव आहे ना, ते सूर्याचं
तर सूर्याचं नाव म्हणजे एकंदरीत काय म्हणजे?
बघा, मी तर बोलतो की सूर्या हा मुलगा आहे, कोणाचा मुलगा आहे मी सांगायची गरज नाही, इथे नव्या मुंबईला सर्वांना माहिती आहे. माझं म्हणणं आहे त्या सूर्याला नाव द्यावा, दुसऱ्याचं नामोनिशन मिटवण्यापेक्षा ह्या मुलाचं नामोनिशन बोलतात ना, त्याला नाव देऊन त्याला पुढं आणावं.
पण खरं तर चौगुलेजी, राजकारणामध्ये टीका टिप्पणी तर होतच राहते, मात्र वैयक्तिक टीका टिप्पणी करणं योग्य वाटतं का आपल्याला? कारण की आपण देखील आज टीका टिप्पणी त्यांच्यावरती करताय, टीकेला उत्तर देताय.
आम्ही त्यांच्यावरती कधी वैयक्तिक याच्यावर गेलो नव्हतो ना, आम्हाला जायची सवय होती. पण या इलेक्शनच्या कालखंडामध्ये एकनाथ शिंदे साहेबाचा घोडा पलटी टांगा पलटी करेन, त्याने मला हलक्यात घेऊ नये. काय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विरोधात काय बोलले होते का? एकनाथ शिंदे साहेबांनी यांच्या विरोधात काय वल्गना केल्या होत्या का? एकनाथ शिंदे साहेबांनी यांचं काय खाल्लं होतं? मग त्यांनी शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायची गरजच काय होती? आणि जर इलेक्शन संपलं तेव्हा ते संपलं होतं ना. अरे तुम्ही कोणाच्या बाबतीत बोलताय? आता महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, त्याच्याकडे 60 आमदार आहेत, 7 खासदार आहेत, 390 नगरसेवक आहेत, कितीतरी नगराध्यक्ष आहेत. शिंदे साहेबांकडे एवढे आहेत. हे 65 नगरसेवक यांचे निवडून आलेत ना, हे 65 नगरसेवक त्याच्या ताकदीवरती, त्यांच्या ताकदीवरती निवडून नाही आले आहेत. हे 65 नगरसेवक बीजेपीच्या ताकदीवरती निवडून आलेले आहेत. बीजेपीची ताकद तुम्हाला माहितीच आहे. ज्यावेळेस त्यांनी 50 नगरसेवक मुलाच्या बाजूने उभे करून मंदाताईच्या विरोधात उभं केलं होतं राष्ट्रवादीतून त्यावेळेस. मग त्यावेळेस कोण जिंकला? राष्ट्रवादी हरली. राष्ट्रवादी नाही हरली, राष्ट्रवादी नावाला होती. त्यावेळेस गणेश नाईक हरला आणि मंदाताई जिंकली. मग मंदाताई कुणाच्या म्हणजे मंदाताई याच्यावरच जिंकली ना, मंदाताई कमळच्या फुलावरच जिंकली ना. त्यावेळेस BJP जिंकली ना. त्यावेळेस हरलं कोण? राष्ट्रवादीचं कोण पाठवलं होतं? म्हणून आपली किती गट्स आहेत आणि काय आहे ते नव्या मुंबईत ते दाखवू नये माणसाने. आम्ही बोलतो ना, आम्ही बोलतो नामोनिशान. आज ऐरोलीमध्ये किती मतदार नगरसेवक निवडून आले? सर्वात जास्त नगरसेवक ऐरोलीमधून आमचे निवडून आले. यांच्या विधानसभेमध्ये आमचे 1-2 नगरसेवक एक्स्ट्रा आहेत, सर्वात जास्त नगरसेवक आमचे आलेत. आणि जर 10 सिटिंग नगरसेवक आमचे जर पडले नसते तर यांचा टांगा पलटी व्हायला वेळ नसता लागला.
खरं तर आपण पत्रकार परिषदेमध्ये आता काही वेळापूर्वी मला संपवण्याचा देखील प्रयत्न केला होता, नेमकं म्हणजे काय?
हे बघा, ह्यांनी मी तुम्हाला बोललो ना, नामोनिशान मिटवण्याचा विजय चौगुलेच्या बाबतीत भरपूर प्रयत्न झाला आहे. मर्डर केसमध्ये टाका, बलात्काराच्या केस टाका, दुसऱ्या अजून दुसऱ्या कुठल्या केस टाका, कुठल्या पाहिजे त्या पद्धतीने बदनाम करण्याचा प्रयत्न करा. विजय चौगुले आहे ते आहे. विजय चौगुले कोणाच्या बापाला घाबरणारा नाही आहे. विजय चौगुले आपल्या ताकदीवरती राखतो आणि लोकांच्यामध्ये राहून लोकांच्या ताकदीवरती आपलं मी जीवन जगतो. आज लोकांमध्ये माझे जनमानसामध्ये माझी तिथे नव्या मुंबईमध्ये ऐरोलीमध्ये किंमत आहे, त्या नव्या मुंबईमध्ये किंमत आहे. आज महाराष्ट्रामध्ये मी वडार समाजाचं नेतृत्व करतो, तो हे पूर्ण समाज माझ्या मागे ताकदीने माझ्या पाठीशी उभा आहे, फुकट उभा नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, याने मला भरपूर संपवण्याचा प्रयत्न केला. हे माझं नाही नॉमिनेशन मिटू शकले तर एकनाथ शिंदे साहेब तर दूर की बात आहे.
खरं तर एकेकाळी आपण देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होता, त्यांच्यासोबत होता आणि अचानक त्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देत आहे. खरं तर आपण आज वेगळ्या पक्षात आहे, मात्र आपण एक मित्र म्हणून त्यांना विनंती किंवा समजवण्याचा काय प्रयत्न करणार आहात का?
हे माझं काम नाही समजवण्याचं, मोठ्या माणसांनी स्वतःच समजून घ्यायचं असतं. परत त्यांना काय खुमखुमी येते मलाच माहीत नाही. आणि हे कशासाठी चाललं आहे हे तुम्हाला काय बोलतात, प्रसिद्धीसाठी. एकनाथ शिंदेचं नाव घेतलं तर प्रसिद्धी मिळते, एकनाथ शिंदेचं नाव घेतलं तर प्रसिद्धी मिळते. आता ते यांच्या ह्याच्यात कुठली प्रसिद्धी मिळाली यांना? हां, जुन्नरला जाऊन बिबट्या तरी पकडलं तर प्रसिद्धी तरी भेटेल.
खरं तर यापुढे आपलं पाऊल काय असणार आहे? खरं तर पुन्हा एकदा त्यांनी तसं विधान केलं तर आपण यापुढे काय करणार आहात मग?
ह्या पुढचं पाऊल आमचं पाऊल जर आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्याच्या बाबतीत बोललं तर यांचं आमचं पुढचं पाऊल निश्चित करूच, पण आम्ही मोर्चा काढू.
धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत हे होते शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले. आमचं पुढचं पाऊल तर खरं तर यांनी पुन्हा आम्हाला टीका वगैरे करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही निषेध आणि मोर्चा देखील काढू, अशी जी प्रतिक्रिया ती त्यांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशन गायकवाडसह मी रवी खरात, TV9 Marathi, Sanpada, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.